ए बाजूला वया, ए खाली बस.
दोन रणरागिणींचा मुकाबला आणि महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ. कौतुकाची थाप आणि शुभेच्छा दोघांनाही आणि आयोजकांचंही कौतुक केलं. इतका मोठा मर्दानी जंगाचा सोहळा महिला आणि पुरुष व्यासपीठावरच्या मंडळींनी दुसऱ्या पहा. कोमल है कमजोर नहीं, शक्ती का नाम नारी है. ही आदिमाया शक्तीच्या रूपानं महाराष्ट्रावर ज्या ज्या वेळेस संकट आले, राष्ट्रमाता जिजामातेची प्रेरणा आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, येसुबाई, शिवस्नुषा, तारा राणी, सावित्रीबाई फुलेंच्या महाराष्ट्राला लाभली. आणि म्हणून आज राज्याची मंत्रिपदाची धुरा सांभाळत असताना आदरणीय सेवा, राज्याचा विकास व्हावा यासाठी आमदारकीच्या माध्यमातून आता मंत्रिपदाच्या माध्यमातून तो ध्यास घेतलाय. सांभाळा. आणि आज कला क्रीडा क्षेत्रालाही प्रोत्साहन देण्यासाठी आवर्जून उपस्थित आहेत. आपल्या कार्यकर्त्यांना केलेलं हे महान कार्य, त्याचं कौतुक केलंच पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री आले, क्रीडा मंत्री आले, सगळेच मंत्री आले. म्हणून कालच सांगितलं, महाराष्ट्राचा आनंद मंत्रिमंडळात शिवगर्जना चषक स्पर्धेला वा पहा जबरदस्त दोन वाघिणींचा मुकाबला. ही बाईक 2,51,000 आणि चांदीची गदा हेमलता घोडके. वा बा, दोन्ही बाजूला दोन्ही भुजा तिथल्याच्या आणि लाईव्ह प्रक्षेपण याला होता. टाळ्या वाजवा जरा. बोलले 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 अशी कुस्ती. दंडक झाले बा. सर्व पंचमंडळींचं अभिनंदन आहे. चारही आखाडे उत्कृष्ट पंचांचं कार्य गेले 3 दिवस निर्विवाद पार पडले, त्या सर्व पंच मंडळींचं अभिनंदन.
ओपन गट तृतीय क्रमांकासाठी 1 लाख इनाम, ब्रॉन्झ पदक सिकंदर शेख फिरकी दोघी. कुमार गट 1 नंबर आखाड्याला लावा, तयार लागा. रोहित तुझे काय कुस्ती चालले पहा मुलींची. 950 पुरुष महिलांचा सहभाग. 3-2 का रेड 3 ब्ल्यू 2 असा अतिशय चुरस तुडुंब मैदान, प्रचंड प्रतिसाद. हिंदू गर्जना चषक स्पर्धेचा सोहळा नेटकाने देखणं कुठेच कमतरता नाही. अखंड महाराष्ट्र.
या.
आधी धरली
संयोजन पारितोषिक तयार करायचे, ई बाईक देखील लगेच रेडी ठेवायची आहे. संयोजन समिती सदस्य आनंदजी पाटील आणि सर्व सहकारी व्यासपीठ लगेच रेडी करायचं, कुस्ती झाल्यानंतर करायचं फक्त. आणि हा महिला गटाचा अंतिम सामना आपल्याला फेसबुक आणि युट्यूब याची युट्यूब लिंक आपण पाठवली तर त्यांना देखील हा सामना पाहता येईल. कोल्हापूरच्या PG Patil 8 प्रकारच्या बांगडी मारायचं असं आपल्या सर्वांना ज्ञात असेल.
अरे कशाला फिरायला, शेवटचा राहिला आता.
आता लांब लावला तू हात बरोबर लावलाय त्याने, हात घावलाय घावला.
तिने हात धरले ना.
हा तेच ते हात धरलाय त्याच्यावर फिरतोय का काय?
रेलिंगला त्या ठिकाणी रेळू नये, मागे थांबा थोडं.
जबरदस्त चुरस. कोण होणार 2,51,000चे मानकरी? काही लढतायत बघा वाघिणी. वा, जबरदस्त.
जबरदस्त, हार्दिक अभिनंदन अपेक्षा. पारितोषिक वितरण सोहळ्याचा स्टेज तयार करायचा आहे. मान्यवरांना विनंती, आपण लगेच जायचंय. आदरणीय धीरजजी, टाळ्या वाजवायच्या या रणरागिणीसाठी. मिरजची अपेक्षा ठरली हिंदू गर्जना चषक महिला गटाची विजेता आणि गतविजेता ठरली ती, उपविजेता ठरली ती पिंपरीची प्रगती. प्रगती, तुझं देखील मनपूर्वक अभिनंदन. ई बाईकची चावी आपण आणायची आहे. जी विजेता ठरली तिला.